नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात असलेल्या टेंभे सारंगखेडा या ठिकाणी इंद्रसिंग गिरासे यांचं घर चोरट्यांनी फोडलं असून जवळपास पन्नास ते साठ लाख रुपयांचा मुद्देमाल लंपास केलाय. ग्रामीण भागात वाढलेल्या घरफोड्यांमुळे पोलिसांची डोकेदुखी वाढली, तर नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. गिरासे परिवार नातेवाईकांचा मृत्यू झाल्यानं रजाळे या ठिकाणी गेले होते. याचवेळी चोरट्यांनी त्यांच्या घरावर डल्ला मारलाय. एकूण साठ ते सत्तर तोडे दागिने, दीड लाख रुपये रोख चोरीला गेलेले असल्यानं परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. ग्रामीण भागामध्ये वाढत्या घरफोडीच्या घटना पोलिसांसमोर मोठं आव्हान निर्माण करतायत. चोरट्यांनी आपला मोर्चा ग्रामीण भागाकडे वळवल्याचं चित्र असून चोरट्यांना अटक करण्याचं मोठं आव्हान पोलिसांसमोर आहे.
सिंग धीरजसिंग गिरासे, टेंबा, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार. माझा मुलगा इथं संध्याकाळी इथून गेला. आम्ही आम्ही रजाळ्याला आमचे मे- मेवणे वारले होते, तिथं उत्तर कायाला आम्ही गेलो होतो. तिथं हिशोब बिशोब करण्यासाठी आम्ही रात्रभर थांबलो. तर मग रात्री मला अ, एक आमचे समोरचे जातात राजू तात्या म्हणून, <clears throat> त्यांनी फोन केला मला तीन वाजता आणि मी इकडे आलो. आणि आलून ब- बघितलं तर सत्तर ते ऐंशी तोळे सोने और दो- दोन लाख रुपये कॅश गेली, रोख रक्कम गेली.
घटनास्थळी वरिष्ठ पोलीस अधिकारी, श्वान पथक यासह स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे कर्मचारी, अधिकाऱ्यांनी भेट देत तपासाला सुरुवात केली आहे. Bureau report, Maza Maharashtra news, Nandurbar.